श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी सुसंवाद या चॅनलवर सर्वांचे मनापासून धन्यवाद. आज आपण या व्हिडिओमध्ये गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर मनुष्य कुठे जातो हे जाणून घेणार आहोत. आपल्या सनातन धर्मात गरुड पुराण हे अठरा महापुराणांपैकी एक मानले जाते. या पुराणात भगवान विष्णूंचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग, पुण्य, भक्ती, वैराग्य, यज्ञ, तपश्चर्या इत्यादी गोष्टी सांगितल्या आहे. आपण बरेच वेळा आपल्या वाडवडिलांकडून ऐकतो की चांगली कामे केल्याने आपल्याला अंतिम क्षणी स्वर्ग मिळतो आणि वाईट कामे केल्याने नरक. स्वर्गात आणि मानवी आत्म्याचे स्वागत केले जाते, तर नरकात माणसाला त्याच्या वाईट कर्मांची शिक्षा भोगावी लागते. गरुड पुराणात स्वर्ग आणि नरकाच्या गोष्टींचा उल्लेख केला आहे. गरुड पुराणात जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या परिस्थिती सांगितल्या गेल्या आहेत. भगवद्गीतेमध्येही भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितले आहे की आत्मा कधीही संपत नाही. आत्मा अजरामर आहे. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती जुन्या कपड्यांना बदलते आणि नवीन कपडे परिधान करते, त्याचप्रमाणे आत्मा केवळ शरीर बदलते. केवळ पाच घटकांपासून बनवलेले शरीरच मृत पावते. गरुड पुराणानुसार जेव्हा मृत्यू होतो तेव्हा यमलोकातून दोन यमदूत आत्म्याला सोबत घेऊन जाण्यासाठी येतात. यमदूत येताच क्षणी आत्मा शरीर सोडतो आणि त्याच्यासोबत यमलोकाकडे जातो. यमलोकात गेल्यावर यमदूत त्याला चोवीस तास तिथे ठेवतात आणि आयुष्यात त्याने कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत हे सांगतात. यानंतर त्या आत्म्याला परत त्याच घरात सोडले जाते जिथे त्यांचे आयुष्य गेले. तेरा दिवस आत्मा आपल्या नातेवाईकांबरोबर राहतो. असं म्हणतात की ज्याने आयुष्यात चांगली कामे केली आहेत त्याला आपला प्राण सोडण्यात फार त्रास होत नाही, परंतु ज्याकडून वाईट कृत्ये घडली आहेत त्याला प्राण त्याग करताना खूप वेदना होत असतात. गरुड पुराणानुसार तेरा दिवस पूर्ण केल्यावर आत्म्याला पुन्हा यमलोकाच्या मार्गाकडे जावे लागते. यमलोकात जाताना त्याला तीन वेगवेगळे मार्ग भेटतात: स्वर्गलोक, पितृलोक आणि नरकलोक. आपल्या कर्माच्या आधारे हे निश्चित केले जाते की त्याला कोणत्या मार्गावर पाठवले जाईल. पहिला अर्ची मार्गचा म्हणजे देवलोकचा प्रवास.
दुसरा मार्ग म्हणजे धूम मार्ग, पितृलोकांचा मार्ग आणि तिसरा म्हणजे उत्पत्ती विनाश, जो नरकात जाण्यासाठीचा आहे. पाप आणि पुण्याच्या निर्धारित कालावधीपर्यंत भोगल्यानंतर आत्म्याला पुन्हा शरीर प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ. ही माहिती गरुड पुराणानुसार देण्यात आलेली आहे. जर माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.